In a captain's biscuit or whatever it was that people did say. We can educate through study, but wisdom can be received only in the classrooms.
विद्यार्थी मित्रांनो, हे आहेत मायक्रोस्कोप. हे उपकरण निरीक्षण कसं करायचं असतं हे शिकवते. जीवनामध्ये केवळ रँक मिळवणे हे महत्त्वाचे नसून प्रत्यक्ष निरीक्षण करणे, विकसित करणे हे गरजेचे असतं आणि तेच आपण ह्या लॅबमध्ये प्रत्यक्ष अनुभवता येतं.
दुग्धेन धेनुः कुसुमेन वल्ली शीलेन भार्या कमलेन तोयं गुरुं विना भाति न चैव शिष्य शमेन विद्या नगरी जनेन शमेन विद्या नगरी जनेन.
ही कशी आहे? मॅग्निफाईड. फिजिक्स हा विषय विद्यार्थ्यांच्या दृष्टीने जसा थेरीमध्ये महत्त्वाचा असतो, त्याचप्रमाणे प्रॅक्टिकलमध्ये सुद्धा महत्त्वाचा आहे. म्हणूनच विद्यार्थ्यांना क्लासरूम आणि लॅबोरेटरीज हा अविभाज्य घटक असलाच पाहिजे. त्यामुळेच विद्यार्थ्याच्या ज्ञानात परिपक्वता येते.
आयुष्याच्या धड्यामध्ये मूल्यसंस्कारांची ओळख आपल्याला होत असते. गुरु आणि शिष्य यांच्यामधला संवाद जर सुरळीतपणे सुरू राहिला तर या मूल्यांची रुजवणूक होत असते. म्हणून औपचारिक शिक्षणातून, पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून मूल्यांची रुजवणूक करून घेतल्या गेली पाहिजे आणि आपण देखील ती मूल्य आपल्यामध्ये रुजवणं अत्यंत गरजेचं आहे.
विद्यार्थी मित्रांनो, गणिताचे उत्तर काढताना कसं गणित आपण पायरी पायरीने सोडवतो, आयुष्याचं सुद्धा अगदी तसंच आहे. पायरी पायरीने आयुष्य सोडवत असताना आपल्याला तिच्यातले चढ उतार कळतात. तुमच्या वैयक्तिक आयुष्याचं सुद्धा अगदी तसंच आहे. एक जरी पायरी चुकली, शैक्षणिक आयुष्य विस्कळीत होत असतं तुमचं. त्याच्यामुळे म्हणूनच रेग्युलर वर्गात या, म्हणजे आयुष्याचा पाया भक्कम होईल.
हे बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रयोगशाळेत न येता त्या रसायनाला काय म्हणतात, त्याचा गंध काय, त्याची रिॲक्शन काय, याची शैक्षणिक अनुभूती जर विद्यार्थ्यांना आली नाही तर असं समजा की त्या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक आयुष्याचं रसायन बिघडलं असं समजा.
हो हो हो, सगळं खरंय, पण स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी आमच्या पाल्यांकडे वेळ कुठे आहे? मला सांगा, क्लासेससाठी येण्यासाठी कॉलेजचे लोक म्हणतात रेग्युलर वर्गात या, लॅबमध्ये येऊन प्रॅक्टिकल करा. कुठे वेळ आहे त्यांच्याकडे? आणि आमच्या पाल्यांनी चांगल्या महाविद्यालयातून डॉक्टर इंजिनियर बनायचंच नाही का?
नक्कीच. अवाजवी प्रायव्हेट क्लासेसची फीज भरून तुम्ही डॉक्टर इंजिनियरची स्वप्न बघत आहात. पुढे तुमचा पाल्य एक सुजाण नागरिक व मूल्यसंस्काराची जाण असलेला व्यावसायिक बनेल का? इंजिनियर डॉक्टर तर तो होईलच, पण हा ताणतणावाचा लाल दिवा सतत त्याच्या डोक्यावर चालू असेल. प्रत्यक्ष वर्गातील अनुभूतीच्या अभावाने व्यक्तिमत्व विकास, सामाजिक व मानवी मूल्य तो हरवून बसेल. आज तो यशस्वी होईल सुद्धा, परंतु मूल्यहीन व असामाजिक विचाराचा तो एक नकारात्मक भाग असेल. बाहेरील घटक त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देतीलही, परंतु दिशा व यश नाही देऊ शकत.
खरंच हो, खरंच माझं चुकलं. नाही, माझ्या मोठ्या मोठ्या स्वप्नांकडे बघून माझ्या पाल्यामध्ये सामाजिक मूल्य, विद्यार्थी मूल्य घडवायला मी तर साफ विसरून गेले होते. आता नाही, आता मात्र मी तिला एका चांगल्या महाविद्यालयामध्ये नियमित नोंदणी करून रेग्युलर लेक्चर्स आणि प्रॅक्टिकल्स करायला सांगेन नक्कीच.
11वी आणि 12वी विज्ञान शाखेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी खूप सावध होणं गरजेचं आहे. 11वी 12वीचे विद्यार्थी खाजगी क्लासेसला पूर्ण वेळ हजर असतात आणि महाविद्यालयात तात्विक आणि प्रात्यक्षिक कार्य करायला ते तयार नाहीत. परंतु त्यामुळे त्यांचा वर्गातील सामाजिक विकास, सर्वांगीण विकास, नैतिक मूल्यांचा विकास हा खुंटतो. म्हणून आपण केवळ स्पर्धेच्या मागे न लागता महाविद्यालयात मिळणाऱ्या शिक्षणापासून वंचित ठेवू नका विद्यार्थ्यांना. महाविद्यालयातील वर्गात बसून सुद्धा तो चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेज आणि मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळवू शकेल याचा आत्मविश्वास त्याच्यामध्ये निर्माण करा आणि स्वतःमध्ये निर्माण करा. महाविद्यालयातील प्राध्यापक त्यासाठी कसोशीने प्रयत्न करत आहेतच, याची काळजी करायचं तुम्हाला कारण नाही, कारण ते विद्यार्थी महाविद्यालयाचे विद्यार्थी आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांना इंजिनिअरिंग आणि मेडिकल या शाखांव्यतिरिक्त शासकीय सेवांमध्ये, UPSC MPच्या सेवांमध्ये पण त्यांची तयारी चांगल्या रीतीने होऊ शकते. म्हणून त्यांचा सामाजिक विकास, बौद्धिक विकास, सांस्कृतिक विकास आणि त्याबरोबर होणारा शैक्षणिक विकास हा सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे. की महाविद्यालयात शिक्षण घेऊन विकसित झालेल्या आणि प्रगती साधलेल्या सक्सेस स्टोरी अनेक आहेत, पण खाजगी क्लासेसच्या वर्तमानपत्रात आणि दूरदर्शन होणाऱ्या भरमकम जाहिराती यांना आपण बळी पडून अनावश्यक जास्तीचा खर्च करून आपल्या पाल्यांना अनावश्यक स्पर्धेच्या गर्तेत आपण झोकून देत आहात. त्यासाठी आपण सावध राहिलं पाहिजे.
आज खाजगी क्लासेसचं प्रस्थ खूप वाढत चाललेलं आहे. एकीकडे खाजगी क्लासेसमध्ये वर्ग तुडुंब भरलेले आहेत, तर परंतु महाविद्यालयातील वर्ग किंवा बाके हे रिकामे असलेले आपल्याला दिसत आहेत. एक काळ असा होता की फळ्यावर शिक्षकांनी लिहिलेल्या अक्षरांमुळे विद्यार्थी घडत होता, त्याचं भविष्य घडत होतं. परंतु आज मोठमोठ्या जाहिराती पाहून, त्या जाहिरातीमधील तथाकथित गुणवंताचे फोटो पाहून विद्यार्थी तिकडे आकर्षित झालेले आपल्याला दिसतात. ही परिस्थिती का निर्माण झाली याचा जर थोडासा आपण विचार केला तर मला असं वाटतं की खूप मोठी जीवघेणी स्पर्धा आता ही समाजामध्ये वाढीस लागलेली आहे की अतिशय जास्तीत जास्त गुण कसे मिळतील आणि त्यासाठी कोणते क्लासेस उपयुक्त ठरतात, त्यासाठी पालक आपल्या आर्थिक उत्पन्नाचा बराचसा मोठा भाग जो आहे तो खर्च करतात आणि ऐपत नसताना देखील वेळप्रसंगी कर्जबाजारी होऊन मुलांना मोठमोठ्या क्लासेसला राज्यामध्ये किंवा परराज्यामध्ये पाठवतात. परंतु तिथे विद्यार्थ्याला क्लासेसमध्ये जे काही मिळतं ते त्या विषयाचं ज्ञान मिळतं किंवा माहिती मिळते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. विद्यार्थ्यांचा जे आपण शिक्षणशास्त्राच्या परिभाषेमध्ये म्हणतो की व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, मग सर्वांगीण विकासामध्ये फक्त बुद्धीचा किंवा डोक्याचाच विकास होऊन उपयोगाचं नाही, तर भावात्मक आणि क्रियात्मक हे जे काही व्यक्तिमत्वाच्या विकासाची क्षेत्र आहेत, डायमेन्शन आहेत, त्याच्या अंतर्गत असणारे जे काही भाग आहेत त्याचा देखील विकास होणं हे एक आवश्यक आहे. आज IQ खूप वाढलेलं आहे. दुर्दैवाने असं म्हणता येईल, आपण मागे एक घटना बघितलेली असेल की IITमध्ये 99 पॉईंट समथिंग गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांनी आत्महत्याचा मार्ग हा अंगीकारला. हे का परिस्थिती निर्माण झाली? कारण बौद्धिक क्षमता त्याची विकसित झाली, विकास झाला, पण अंतःकरणाचा किंवा भावात्मक आणि क्रियात्मक विकास हे झाला नाही. आणि ही जी काही उणीव आहे ही मला असं वाटतं की शाळा महाविद्यालयामध्ये उपस्थित न राहिल्यामुळेच ही उणीव ही राहिलेली आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचा विकास न होता एकांगीपणा किंवा एकारलेपणा त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये असलेला दिसून येतो. आणि हा एकांगीपणा किंवा एकारलेपणा दूर करायचा असेल तर शाळा महाविद्यालयांसारखे संस्कारपीठं किंवा विद्यापीठं, ज्याला आपण संस्कारांचं विद्यापीठ असं म्हणतो, ते विद्यापीठं हे शाळा महाविद्यालयातल्या वर्गामध्येच घडलं जातं. आणि म्हणून डॉक्टर DS Kothari भारतीय शिक्षण आयोगाचे अध्यक्ष होते, त्यांनी त्या भारतीय शिक्षण आयोगामध्ये खूप छान वाक्य लिहिलेलं आहे की भारताचं भवितव्य हे शाळातील वर्गखोल्यांमधून घडत आहे. ते क्लासेसच्या वर्गखोल्यांमधून घडत नाही, ते शाळांतल्या वर्गखोल्यांमधून घडतात. कारण शिक्षक हे संस्कार कुंभ आहेत, ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कळत न कळत त्यांच्या कृतीतून, उक्तीतून, वागण्यातून, बोलण्यातून हे विद्यार्थ्यांवर संस्कार करत असतात आणि त्यातून विद्यार्थी घडत असतात. आणि म्हणून पालकांनी आपल्या पाल्याचा चांगला विकास घडून यायचा असेल, चांगला माणूस घडवायचा असेल, संस्कारित माणूस घडवायचा असेल तर त्याला वर्गामध्ये उपस्थित राहण्याचं अट्टाहास धरला पाहिजे, नव्हे सक्तीच केली पाहिजे. फक्त बौद्धिक विकासाचा अट्टाहास न करता सर्वांगीण विकास कसा होईल याचा प्रयत्न पालकांनी केला पाहिजे. या दृष्टीने मी पालकांना विनंती करतो की जसं क्लासेसची उपस्थिती अनिवार्य तुम्ही समजतात तशी महाविद्यालयातील उपस्थिती देखील अनिवार्य कशी राहील यासाठी आपण प्रयत्न करावेत.
कनिष्ठ महाविद्यालयातील पालकांच्या अत्युच्च अपेक्षा व आकांक्षा यामुळे आपण पाल्यांच्या मानसिकतेचा विचार करीत आहोत का? आपली स्वप्ने व इच्छा त्यांच्यावर लादण्याचा प्रयत्न करतोय का? या गांभीर्यपूर्वक प्रश्नांचा आपण विचार केला पाहिजे. स्पर्धात्मक युगात आपण पाल्यांचे शैक्षणिक वळण योग्य दिशेने दिले गेले पाहिजे याकडे लक्ष नक्कीच असावे. या वयातील शारीरिक व मानसिक बदल लक्षात घेऊन त्यांच्या सांस्कारिक व शैक्षणिक अनुभूतीची दिशा ही योग्यच ठेवली पाहिजे आणि ते मिळण्याचे एकमेव केंद्र म्हणजे महाविद्यालय होय. आजकाल आपल्या पाल्यांनी महाविद्यालयाव्यतिरिक्त असलेल्या नीट, JEE यासारख्या एंट्रन्स परीक्षेचा अभ्यास हा नियमित अभ्यासक्रमाकडे व वर्गातील मूल्य शिक्षणाकडे दुर्लक्ष करून करावा ही पालकांची व पाल्यांची मानसिकता अत्यंत गंभीर आहे. ही गंभीर परिस्थिती उद्भवण्या अगोदर भूतकाळातील विद्यार्थ्यांनी स्पर्धात्मक परीक्षेचा अभ्यास हा नियमित अभ्यासक्रमाचा अभ्यास करून IIT व एम्समध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि अशा विद्यार्थ्यांची संख्या बरीच आहे, तेही मूल्य शिक्षण अबाधित राखून. अशाच पद्धतीने वर्तमान पालकांनी आपल्या पाल्य व त्यांच्या करिअर यांचा संतुलित विचार करून पारंपरिक शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्याची वेळ आलेली आहे.